कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगडच्या म्हसळा तालुक्यातील मिहीर मनोहर कांबळे या चार वर्षीय मुलाला रात्री विंचू दंश झाला. या मुलाला पुढील उपचारासाठी म्हसळा येथील सरकारी दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. मात्र यावेळी या दवाखान्यात डॉक्टरांकडून योग्य ते उपचार न मिळाल्याने या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी संताप व्यक्त केला आहे. डॉक्टरांनी दाखवलेला अविश्वास आणि उपचार करण्यासाठी उशीर झाल्यानं या मुलाचा मृत्यू झाल्याचा नागरिकांनी गंभीर आरोप केला आहे. त्यामुळे दवाखान्यात आज सकाळपासूनच मुलाच्या नातेवाईकांनी गदारोळ घातल्याचं पाहायला मिळत आहे.
हे बघा, हे आईची आईची ही परिस्थिती बघा, हे काय झालं ते. नाही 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 नाही, आम्हाला विश्वास होत नाही. नाही नाही, आम्हाला विश्वास होत नाही. हे बघा, ही काय चालू आहे हालत. नाही, ही हालत काय चालू होती बघा इकडे. व्हिडिओ चालू आहे. नाही, चालू बघा. प्रशासन काय करतो तो बघा. प्रशासन बघा काय करतात ते बघा यांची हालत.